नमस्कार. कधी विचार केलाय की महान कार्य नक्की कसं घडतं? म्हणजे ते फक्त प्रतिभेमुळे होतं की त्यासाठी योग्य परिस्थिती लागते? आजच्या भागात आपण महानतेची हीच रेसिपी उलगडून पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. चला एका एकदम विचार करायला लावणाऱ्या प्रश्नापासून सुरुवात करूया. असं म्हणतात की आपल्या आजूबाजूला हजारो लिओनार्डो आणि मायकल अँजेलो आहेत. पण मग त्यांच्या महान कलाकृती आपल्याला रोजच्या रोज का बरं दिसत नाहीत? कुठे आहेत ते? वेल, याचं उत्तर ना तेवढं सोपं नाहीये. किंवा खरं तर ते फक्त आपल्या जनुकांमध्ये किंवा नैसर्गिक क्षमतेत तर नक्कीच नाहीये. म्हणजे केवळ जन्मजात प्रतिभा असणं हे पुरेसं नाही. आता हे उदाहरण बघा, किती मस्त आहे. विचार करा, लिओनार्डोसारखी जेनेटिक क्षमता असलेला कुणीतरी मिलानजवळ जन्माला आला असता तर तो कदाचित एक सामान्य आयुष्य जगला असता. पण तोच लिओनार्डो पंधराव्या शतकातल्या फ्लॉरेन्समध्ये जन्माला आला आणि तो लिओनार्डो दा विंची बनला. याचा अर्थ काय? याचा अर्थ सरळ आहे. लिओनार्डो घडवण्यासाठी केवळ त्याची प्रतिभाच नाही, तर त्यावेळचं फ्लॉरेन्सचं वातावरणही तितकंच किंबहुना जास्तच महत्त्वाचं होतं. आणि हाच मुद्दा आपल्याला महानतेच्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या घटकाकडे घेऊन जातो, जागेची शक्ती. म्हणजे आपलं भौतिक आणि बौद्धिक वातावरण कसं आहे हे फार महत्त्वाचं आहे. या वातावरणाला आपण एक खास नाव देऊ शकतो, हॉटस्पॉट. हॉटस्पॉट म्हणजे काय? तर ही एक अशी जागा आहे, असा एक समुदाय आहे जिथे खूप सारे प्रतिभावान लोक एकाच प्रकारच्या किंवा एकमेकांशी जोडलेल्या समस्यांवर एकत्र काम करत असतात. इथं नवनवीन कल्पनांना खतपाणी मिळतं, त्या फुलतात. आणि इतिहासात अशी अनेक उदाहरणं सापडतील. बघा ना, बोहॉस स्कूल ऑफ डिझाईन असेल किंवा अणुबॉम्ब तयार करणारा तो प्रसिद्ध मॅनहॅटन प्रोजेक्ट, अगदी the New Yorker मॅगझिनचं ऑफिस किंवा झेरॉक्स पार्क, जिथे आजच्या कम्प्युटरच्या अनेक कल्पनांचा जन्म झाला. या सगळ्या ठिकाणी काय झालं, तर प्रतिभावान लोक एकत्र आले आणि त्यांनी अक्षरशः इतिहासाला कलाटणी दिली. यावरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते, अशा सर्जनशील केंद्रांपासून किंवा म्हणा ना हॉटस्पॉट्सपासून खूप दूर राहून काहीतरी मोठं किंवा महान कार्य करणं हे जवळजवळ अशक्यच आहे. त्या प्रवाहाचा भाग असणं खूप खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर जागेचं महत्त्व कळलं. आता वळूया दुसऱ्या महत्त्वाच्या घटकाकडे, आणि तो आहे प्रस्थापित किंवा रूढिवादी विचारांना आव्हान देण्याचं धाडस. हे वाक्य बघा किती खरं आहे. इतिहासाच्या प्रत्येक काळात लोकांनी अशा गोष्टींवर विश्वास ठेवलाय ज्या निव्वळ हास्यास्पद होत्या. विचार करा, प्रत्येक काळात लोकांनी अशा काही गोष्टींवर ठाम विश्वास ठेवलाय ज्या आज आपल्याला हास्यास्पद वाटतात, पण त्या काळात त्या विचारांच्या विरोधात उभं राहणं म्हणजे सामाजिक बहिष्कार किंवा प्रसंगी हिंसाचार सहन करण्यासारखं होतं.
उदाहरणं बघितली तर हे आणखी स्पष्ट होईल. रेनेसान्स काळातल्या अनेक कलाकारांवर त्यांची कला धर्मनिरपेक्ष असल्याचा आरोप झाला होता. असं म्हणतात की बॉटिसेलीने तर पश्चाताप म्हणून आपली काही चित्रं जाळून टाकली होती. किंवा अल्बर्ट आईन्स्टाईनचंच उदाहरण घ्या ना, त्यांच्या सापेक्षता सिद्धांताने त्यावेळच्या अनेक भौतिकशास्त्रज्ञांना अक्षरशः धक्का दिला होता. ते नाराज झाले होते. आणि हे किती अविश्वसनीय आहे बघा, आईन्स्टाईनने आपला सिद्धांत मांडला एकोणीसशे पाचमध्ये, पण फ्रान्ससारख्या देशात तो पूर्णपणे स्वीकारायला एकोणीसशे पन्नास साल उजाडलं, जवळपास पन्नास वर्ष. यावरून बौद्धिक जडत्व म्हणजे जुन्या विचारांना चिकटून राहण्याची सवय किती प्रचंड असू शकते याचा अंदाज येतो. याचाच अर्थ प्रस्थापित विचारांमधल्या त्रुटी किंवा विसंगतींकडे केवळ चूक म्हणून नाही बघायला पाहिजे. उलट ती एका नव्या शोधाची संधी असू शकते. आज जी गोष्ट प्रायोगिक त्रुटी वाटतीये ती उद्याचा नवीन सिद्धांत असू शकते. चला, आतापर्यंत आपण बाह्य घटकांबद्दल बोललो. आता वळूया महान निर्मात्यांच्या आतल्या आवाजाकडे, त्यांच्या आंतरिक प्रेरणेकडे. आणि ती प्रेरणा आहे कुरूपतेबद्दलची असहिष्णुता, म्हणजे जे चांगलं नाहीये ते सहन न करण्याची वृत्ती. याचा अर्थ काय, तर महान कार्य अनेकदा सद्यस्थितीबद्दलच्या तीव्र असमाधानातून जन्माला येतं. जेव्हा एखादी गोष्ट कुरूप, अपूर्ण किंवा अव्यवस्थित वाटते, तेव्हाच ती सुधारण्याची खरी इच्छा निर्माण होते. जसं की चित्रकार जिओटो. त्याला त्याच्या आधीची बायझंटाईन कला लाकडी आणि अननैसर्गिक वाटली. त्याला ते आवडलं नाही, म्हणून त्याने जिवंत आणि भावनिक चित्र काढली. किंवा कोपर्निकस, त्याला त्याच्या काळातली गुंतागुंतीची खगोलशास्त्रीय पद्धत एक हॅक वाटली, एक तात्पुरता जुगाड वाटला, म्हणूनच त्याने एक सोपा आणि अधिक चांगला उपाय शोधून काढला. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे. केवळ एखादी गोष्ट नापसंत असणं पुरेसं नाही, त्यासोबत त्या क्षेत्रातलं खोल ज्ञान आणि कौशल्यही लागतं. काय दुरुस्त करण्याची गरज आहे हे ओळखण्यासाठी आधी त्या विषयाचा पूर्ण अभ्यास केलेला असायला हवा, होमवर्क केलेलं पाहिजे. तर मग आपण आत्तापर्यंत पाहिलेल्या या सर्व गोष्टी एकत्र केल्या तर तर महान कार्याची एक सोपी सरळ रेसिपी तयार होते. ही रेसिपी चार सोप्या पायऱ्यांमध्ये मांडता येते. पहिली पायरी, आपल्या क्षेत्रात तज्ज्ञ बना, एक्सपर्ट बना. दुसरी, जेव्हा आतून आवाज येतो ना की अरे हे काय बरोबर नाहीये, हा तर एक हॅक आहे, यापेक्षा चांगलं होऊ शकतं, त्या लहान आवाजाकडे लक्ष द्या, त्याला जोपासा. तिसरी पायरी, अत्यंत अचूक आणि उच्च दर्जाची आवड किंवा टेस्ट विकसित करा. आणि चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची, ती आवड पूर्ण करण्याची क्षमता, ते कौशल्य मिळवा. हीच आहे महान कार्याची गुरुकिल्ली.
आणि जाता जाता एक प्रश्न ज्यावर नक्की विचार करायला हवा. तुमच्या कामाच्या किंवा आयुष्याच्या क्षेत्रात अशी कोणती गोष्ट आहे जो एक हॅक आहे, एक तात्पुरता जुगाड आहे, जो तुम्हाला खटकतो आणि तुम्हाला मनापासून वाटतं की ती अधिक चांगल्या प्रकारे केली जाऊ शकते? कारण कदाचित तुमच्या पुढच्या महान कार्याची सुरुवात तिथूनच होणार असेल.